नमस्कार मित्रांनो, मी रामनाथ शिरसाट ESESI system चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आपण जनावरांच्या हेल्थसाठी आयुफीड नावाचं एक प्रॉडक्ट आहे सनेज केअर मार्केटिंगमध्ये. ते प्रॉडक्ट आपण मावशींना गेल्या मागच्या महिन्यात दिलं होतं. तर मावशी, तुमचं नाव सांगा मला आणि तुमच्या गावाचं नाव सांगा.
बेबी बबन गायकवाड. गावाचं नाव आमच्या दानोडं विकासवाडी.
बरं, काय वाटलं तुम्हाला? कुठल्या जनावर कशासाठी वापरले तुम्ही हे प्रॉडक्ट?
गाईसाठी वापरलं. गाईला फरक पडला, तब्येतीला फरक पडला, दुधाला फरक पडला. खाती पण चांगली.
दुधामध्ये वाढ झाली का?
हा, झाली ना वाढ.
पहिलं काय जाणवत होतं जनावरांमध्ये? नेहमी नेहमी वारंवार काही प्रॉब्लेम येतो?
ती अशी म्हणजे लंगात पण होती आणि दुधाला पण कमी होती आणि खात नव्हती.
बर, किती दूध देत होती पहिले?
आता खाती. पहिली देत होती 1-1.5 लिटर, आता 3-3.5 लिटर देते.
दुधात वाढ झाली, वा.
झाली.
म्हणजे हे बघा, प्रॉडक्ट तर चांगला आहेच आहे, पण जनावरांच्या एकापेक्षा जास्त प्रॉब्लेमवरती काम करतंय.
हां.
दूध वाढीसाठी पण उपयोगात येतंय, त्यांची शारीरिक वाढ वाढण्यासाठी पण उपयोगात येतंय, बरोबर ना मावशी?
हां, दूध.
तर हे तुम्ही आणखीन कशा कशाला वापरलंय?
हा, बरोबर. आता फक्त गायलाच वापरलं, अजून काही शेळ्यांना वापरलं नाही.
बर, शेळ्यांसाठी बी घेतलंय, मग तुम्ही वापरणार आहे.
हां, वापरणार.
तर तुम्ही काय सांगणार बाकीच्या शेतकऱ्यांना किंवा जनावरांना, तर त्यांना हे वापरण्यासाठी?
आता आम्हाला फरक पडला म्हणले आम्ही तेच सांगणार ना.
बर, तर धन्यवाद.